नमस्कार मंडळी मंडळी राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामधले विदर्भातले दहा जिल्हे आणि मराठवाड्यातील आठ जिल्हे अशा पद्धतीने अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता रब्बीचं अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे रब्बीची जी काही पेरणी असेल त्या रब्बीच्या पेरणीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, दोन हेक्टरचे वीस हजार रुपये तर तीन हेक्टरचे तीस हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि या संदर्भात जे काही लोकसभेच्या निवडणुकी झाल्या होत्या, विधानसभेच्या निवडणुकी झाल्या होत्या, त्याच पद्धतीने आता स्वराज्य संघटनेच्या निवडणुका होणार आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत, आचारसंहिता सुद्धा लागणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती चार नोव्हेंबरला हा जी आर काढण्यात आलेला आहे. आणि या चार नोव्हेंबरच्या जी आरमध्ये जे काही नुकसान भरपाईचे शेतकरी होते त्या नुकसान भरपाईच्या शेतकऱ्यांना आता रब्बीच्या पेरणीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाचं अनुदान हे वाटप केले जाणार आहे. आता हे दहा जिल्हे कोणते असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम असेल ती कोणत्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम मिळणार आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, हिंगोली असेल, त्याचबरोबर नांदेड, बीड, ज-, जालना, धाराशिव, लातूर, परभणी आणि त्याचबरोबर पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्याचबरोबर वर्धा असेल, यवतमाळ, बुलढाणा, अकोला आणि अमरावती अशा पद्धतीने जे काही जिल्हे होते विदर्भातले आणि मराठवाड्यातील, या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम आता जमा केली जाणार आहे. आता आपण समजून घेणार आहोत यामध्ये शेतकरी किती पात्र होते आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना लागणारे निधी असेल ती किती आहे आणि हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना दिले जाणार याची माहिती आपण घेत आहोत. तर प्रथमतः धाराशिव जिल्ह्याची आपण माहिती घेत आहोत. पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता दुसरा जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यात सुद्धा पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाखाची मदत जाहीर करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात चार लाख एकोणपन्नास चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या शेतकऱ्यांना पाचशे पंच्याण्णव कोटी एवढी निधी मंजूर मंजूर करण्यात आलेली आहे. आता ही चोवीस जिल्ह्याची सर्व माहिती आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, सॉरी छत्रपती संभाजीनगर सुद्धा जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाखाची मदत जाहीर करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या शेतकऱ्यांना तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या शेतकऱ्यांना सत्ता सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यात सुद्धा सात लाख सदोतीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यात सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, तर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही सातारा भाग आहे, सातारा तालुका आहे, या सातारा जिल्ह्यात किंवा तालुक्यात जी काही माहिती आहे अशा पद्धतीने चौदा हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना पाच कोटी ऐंशी लाख सव्वीस हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात चार लाख बत्तीस हजार नऊ सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना तीनशे दोन कोटी अठ्ठावीस लाख तेरा हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धुळे धुळे जिल्ह्यात अकरा हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, या शेतकऱ्यांना अकरा कोटी एकसष्ट लाख ब्याऐंशी हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात नऊशे छप्पन शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पंचेचाळीस लाख सात हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यात तीन लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना दोनशे सत्तर कोटी ब्याण्णव लाख पासष्ट हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यात अहिल्या अहिल्यानगर जिल्ह्यात आठ लाख त्रेपन्न हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना सहाशे तेवीस कोटी सव्वीस लाख तीन हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. नाश वाशिम जिल्ह्यात दोन लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. नाशिक जि नागपूर जिल्ह्यात तीन लाख सॉरी एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी हजार एक्क्याऐंशी लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. भंडारा जिल्ह्यात सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना नऊ कोटी चार लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यात सहा हजार सातशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार तीनशे सहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यात चोवीस हजार नऊशे शेतकऱ्यांचं चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तेरा कोटी सव्वीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही जी काही निधी असेल ती अशा पद्धतीने वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर वर्धा वर्धा यवतमाळ जिल्ह्यात सहाशे अडतीस शेतकऱ्यांचं नुकसान सॉरी पाच लाख तेवीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना सहा सहाशे अडतीस कोटी पंधरा लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना सहाशे दहा पं सहाशे दहा कोटी पंच्याहत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यात दोन लाख पंचेचाळीस दोन लाख सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यात तीन लाख पं तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना दोनशे सॉरी तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या या चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे रब्बीचं अनुदान हे वाटप केले जाणार आहे. आणि या चार अकरा दोन हजार पंचवीसला हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या जी आरच्या माध्यमातून विदर्भातील दहा जिल्हे तसेच मराठवाड्यातील आठ जिल्हे आणि जे काही इतर जिल्हे असतील असे सर्व सर्व मिळून चोवीस जिल्ह्याची माहिती आलेली आहे. या चोवीस जिल्ह्याची यादी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आता या चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आपण बघू शकतो की शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची मदत जाहीर करण्यात आली आणि नुकसान भरपाईची रक्कम काही प्रमाणात वाटप सुद्धा झाली होती. त्याचबरोबर अठरा हजार पाचशे प्रमाणे अनुदानाची रक्कम दिली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलं होतं, परंतु ही रक्कम खूपच कमी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली होती आणि रब्बीचं अनुदान आता शेतकऱ्यांना दिलं जाईल का असे प्रश्न विचारले जात होते. परंतु आचारसंहिता लागण्यापूर्वीच ही जी काही रक्कम असेल ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि या चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या अनुदानाची रक्कम आता वाटप केले जाणार आहे. आता जे काही शेतकरी असणार आहे ते कोणते पात्र असणार आहे, जे काही शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र होते असे सर्व शेतकरी आता जे काही रब्बीचं अनुदान असेल त्याच्यासाठी सुद्धा पात्र आहेत. या सर्व तालुक्यात आणि सर्व जिल्ह्यात अनुदानाची रक्कम ही लवकरच वाटप केली जाणार आहे. त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे आणि चार तारखेपासून हे पैसे काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग सुद्धा झालेले आहे. आता जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता, नवीन व्हिडिओ बघण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.